वैकुंठवासी हरिभक्तीपरायण आसाराम अण्णा ठकाजी चव्हाण अण्णांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा पूर्ण चव्हाण परिवार, त्यांचे दोनही पुतणे आदरणीय आमचे विष्णुभाऊ सखारामजी चव्हाण, विराज अर्जुनरावजी चव्हाण, त्यांचे जावई रावसाहेब काशीनाथरावजी शेळके आणि श्रीमंत रामचंद्र धनवडे, त्यांचे नातू देवीदास पंढरीनाथ यादव आणि त्यांचे दुसरे नातू आदरणीय हरिभक्ती परायण, या सर्व वारकऱ्यांच्या घरामध्ये अंतःकरणामध्ये ज्यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचं घर केलेलं आहे आदरणीय आमचे परमस्नेही परममित्र हरिभक्तीपरायण आयुर्वेदाचार्य बळीराम महाराज यादव, या पूर्ण चव्हाण परिवाराने यादव परिवाराने आदरणीय अण्णांच्या निमित्ताने केलेलं हे भव्य दिव्य नियोजन, आयोजन, कीर्तन, नामस्मरण, नामचिंतन, अन्नदान. आज एकादशी आहे म्हणून फराळ एक नियम आहे. गंगापूजन असेल तर एखाद दिवस मागे पुढे घेता येतो बरं का, पण श्राद्ध असेल तर जी तिथी आहे त्याच तिथीला ते श्राद्ध झालं पाहिजे. आणि आज तर काय सुंदर योग आहे, एकादशी. जो एकादशीचा व्रतधारी, नाथ महाराज बोलले, मी नित्य नांदे त्याचे घरी, जो सर्व पर्व काळाचे श्री एकादशी पै माझी. सर्व पर्व काळाची श्री एकादशी पै. बरेच पर्व काळ आहेत का? आता एक पर्व काळ किती कितीतरी तीनशे बेचाळीस का किती वर्षानंतर येऊन गेला ना तो कुंभमेळ्याचा पर्व काळ, किती एकशे बेचाळीस का ते त्यावेळेस एकशे चौवेचाळीस का काहीतरी असं लिहिलं होतं. इतक्या वर्षानंतर आलेला पर्वकाळ. काही पर्वकाळ साठ वर्षाला येतात, तुकोबाराय चिंतन करतात. आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धणी, साठ वर्षाला येणारे पर्वकाळ आहेत. काही पर्वकाळ बारा वर्षाला येतात. किती वर्षाला? कुंभमेळ्यासारखे पर्वकाळ बारा वर्षाला येतात. काही पर्वकाळ वर तीन वर्षाला एकदा येतो. कोणता पर्वकाळ? हा, अधिक मास, पुरुषोत्तम मास, मल मास. हे नाही कळालं तर धोंड्याचा महिना हे तर कळतं का? हे कोणाला जे जावाईत त्यांना कळत बरं का. इथं कोणी जावायचं नाही ना, इथं बऱ्यापैकी महाराज आदरणीय स्वामीजी जर सोडले तर सगळेच मला वाटतंय कोणाच तरी नाही का नाही. धोंड्याचा महिना हे तीन वर्षाला येणारा पर्वकाळ. असं का? विठाला विठाला विठाला. आता तेवढं काही मला माहीत नाही. आता मी मी तुम्हा सर्वांना ओळख, मी जरी नवीन असलो तरी आता मला या नवीन महात्म्यांचा परिचय नाही, तुम्हा सर्वांना तर मी ओळखतोच. पण खरं म्हणजे आज माझी कीर्तनाची परीक्षाच आहे मला, नाही का नाही. आता एवढ्या थोरा थोरांसमोर काय कीर्तन करावं? ही सगळी ज्या त्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी आहे. आता ही सगळी थोर थोर मंडळी असताना या पोरानं तुमच्या पुढे काय बोलावं? विठाला विठाला.
हो, काय सांगत होतो, काही पर्वकाळ तीन वर्षाला, काही पर्वकाळ एक वर्षाला येतो. एक पर्वकाळ असा आहे प्रति वर्षाला, वर्षाच्या पहिल्या दिवशी येतो. कोणता? चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे की नाही, असा काही पर्वकाळ. एक पर्वकाळ सहा महिन्याला येतो, एक पर्वकाळ तीन महिन्याला येतो, एक पर्वकाळ महिन्यात दोन वेळेला येतो. तो वारकऱ्यांच्या दृष्टीनं आजचा पर्वकाळ आहे. ठीक आहे, हे व्रत तीन दिवसाचं आहे. आज न अन्नोदकम समम दानम न तिथी द्वादशी समा. द्वादशी सारखी पवित्र तिथी नाही, आईवडिलांसारखं दैवत नाही, अन्न उदकासारखं दान नाही आणि पूर्वजांसारखं स्मरण नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून आपल्या आजोबांच्या, आपल्या चुलत्यांच्या, आपल्या सासऱ्यांच्या स्मरणाच्या निमित्ताने, पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या सर्व मंडळींनी या कार्यक्रमाचं गोड आयोजन केलंय. आमचे गुरुजी म्हणायचे, गुरुजी म्हणजे ब्रह्मभूत रंगनाथ महाराज परभणीकर, असं आम्हाला आमचे महाराज पाठात सांगायचे. तुमचं आमचं श्राद्ध होत असतं, देवाची जयंती होत असते आणि साधू संतांची पुण्यतिथी होत असते, पुण्यवान महात्म्याची पुण्यतिथी होत असते. आज गंगापूजन झालं तर श्राद्धाची पंचायत असते. पण आज इथं ही सगळ्या मंडळींकडे तुम्हाला सर्व मातृवर्ग, पितृवर्ग, तरुण मंडळीकडे पाहिल्यानंतर असं वाटतं हा कार्यक्रम एक दिवसाचा नाही, सात दिवसाचा सप्ताह झालाय की काय आणि त्याचा आज काल आहे की काय, असं भव्य दिव्य नियोजन आमच्या परिवाराने केलेले. त्यांना खूप खूप धन्यवाद. विठ्ठल. आणि नाहीतरी हा दिवस या मंडळी करता फार महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे? नाथ महाराज चिंतन करतात बरं. पुत्र काय आणि पुतण्या काय एकच बरं का. कोण म्हणतो, काही लोक म्हणतात की मेल्यानंतर मुलगा पाणी पाजायला पाहिजे, नसल्यानंतर उद्धार होईल का नाही, असा काही प्रश्न आहे. पण भगवद्गीतेनं त्याचं चिंतन केलंय, गरज नाही. खरं सांगा, मुलांना पाणी पाजल्यावर उद्धार होतो का? बरं, पाणी जिवंत असताना पाजतात का गेल्यावर पाजतात? कधी पाजतात? तुमच्याकडे कधी पाजतात? गेल्यावर. म्हणजे जेव्हा पेत नाही तेव्हा. जेव्हा म्हातारं पाणी पितंय त्याला पाणी द्यायला कोणी तयार नसतं, आणि गेल्यानंतर मात्र पाणी पाजण्यासाठी भांडणं लागतात. का? बापाच्या नावानं भली मोठी प्रॉपर्टी आहे, आहे की नाही, म्हणून पाणी पाजण्याकरता. चला जाऊ द्या, माझा तो विषय नाही, पण शास्त्र सांगतं उद्धरेदात्मनात्मानम आत्मानम अवसादयेत. भगवद्गीता सांगते उद्धाराकरता पुत्रावरती अवलंबून राहण्याची गरज नाही. मग माझा मीच झालो शत्रू, कैचे पुत्रदारा कैचा मित्रू, कासया घातला पसारू. अहो जगद्गुरु तुका म्हणे ना, तुकोबाराय नाटात चिंतन करतात, माझा मीच उद्धाराला कारण आहे आणि पतनालाही कारण माझा मीच आहे. विठाला विठाला.
हो, आणि म्हणून या परिवाराने अत्यंत सुंदर दृष्ट लागावं असं नियोजन केलेलं आहे. एक तासभर मला अभंगाचं चिंतन करायचं आहे. आता या सगळ्या मंडळींसमोर काय चिंतन करावं महाराज, ही फार दिग्गज मंडळी आहेत, पूजनीय आदरणीय. आज या ठिकाणी या सगळ्या मंडळींची विशेष उपस्थिती आहे. काय योजकच तत्र दुर्लभा, कार्यक्रमाचं योजन नियोजन संयोजन कसं करावं तर आमच्या बळीराम दादांकडून शिकावं बरं का. खरंच महाराज, परिवारावरती प्रेम करणारे आप्तेष्ट स्वजन सखे नातेवाईक सर्व मित्र परिवार सर्वांना धन्यवाद देतो आणि मी माझ्या गावाकडे जातो. बरं आहे ना? विठाला विठाला विठाला. हो, ऐका ना, ही एक दिवसाच्या कार्यक्रमाकरता एवढी मंडळी येतात, त्याला कारण काय? कोणी काय काय ज्याचा त्याला नाही धंदा, काय काम नाहीत का लोकांना? पण एवढी मंडळी या ठिकाणी या परिवारावरती प्रेम करतात, त्याचं कारण या मंडळीनं केलेलं समाजासाठीचं कार्य आहे. हे सगळे आमचे विष्णुभाऊ असतील, आदरणीय बळीराम महाराज असतील, या सगळ्या मंडळींचं कार्य मी पाहतोय. समाजसेवा करणं एवढं सोपं नाही बरं. वैयक्तिक कुटुंबापुरतं जगणं फार सोपं आहे, पण समाजाकरता एक तर माणसाचं अंतकरण एवढं व्यापक असलं पाहिजे, एवढं व्यापक माणसाने एक तर कुत्सित व्हायचं तर इतकं कुत्सित व्हा, इतकं कुत्सित व्हा, म्हणजे कमी व्हा की माझं कुटुंब हेच माझं जग आहे. माझं माझं बोलणं कळतंय ना? इतका काही लोकांच्या अंतकरणाचा छोटेपणा असतो की त्यांना वाटतं माझं कुटुंब हेच माझं काय आहे, जग आहे. आणि काही लोकांच्या अंतकरणाचा व्यापकपणा मोठेपणा एवढा असतो की जग हेच माझं, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. विठाला विठाला. हो, चला प्रस्तावनेत वेळ न दवडता मला अभंगाकडे यायचं. या परिवाराकरता आजचा दिवस फार महत्वाचा, ही तिथी फार महत्वाची. का महत्वाची आहे? नाथ महाराजही बोलतात, पुत्रासी पर्वकाळ जन्मात जोडे एक वेळ, माता पित्याचा अंतकाळ, ती धर्माची वेळ ती पवित्र. आजचा दिवस आदरणीय अण्णा ज्या तिथीला गेले ती तिथी विष्णुभाऊ तुमच्याकरता पर्व काळ आहे, पर्व काळ. बरं काय मी सांगत होतो ना, ही तिथी विसरायचीच नाही. कुठपर्यंत विसरायची नाही? कुठपर्यंत विसरायची? जोपर्यंत या शरीरात श्वास आहे तोपर्यंत विसरायची नाही. का? हो, ज्ञानोबाराय म्हणले ही तिथी म्हणजे या तिथीला केलेलं नामस्मरण, या तिथीला केलेलं अन्नदान हे तिथपर्यंत जात असतं. का सोमसूर्यादी ग्रहणे येऊन करिता ते पारवणे, माता पितर मरणे अंकित जे दिवस. विठाला विठाला.
ज्या तिथीला आपले पूर्वज गेले ती तिथी म्हणजे पुत्राकरता पर्व काळ आहे आणि ती तिथी या शरीरात श्वास आहे तोपर्यंत विसरायची नाही. त्या तिथीला त्यांचं स्मरण करायचं. त्यांच्या निमित्ताने अन्नदान नामचिंतन तुम्हाला जे काही समाजकार्य करता येईल ते करा. काय पुत्राचा पुत्र धर्म हा तीन गोष्टी केल्याशिवाय सिद्ध होत नाही बरं. तीन गोष्टी असं शास्त्रवचन आहे. असताना त्यांची सेवा करावी, गेल्यानंतर त्यांचं स्मरण करावं आणि एकदा का होईना त्यांच्या निमित्ताने पिंडदान गयेला करावं. विठ्ठला विठ्ठला फिटले पितरांचे ऋण, फिटले पितर माझे झाले गया वर्जन. पिंड पदावरी दिला पुलिये करी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. या पितृ ऋणातून उत्तीर्ण होण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. विठ्ठला विठ्ठला. हो म्हणून आज या ठिकाणी या गोड सेवेचं, आपल्या पूर्वजांच्या सेवेचं आयोजन या परिवाराने केलेलं आहे. त्या प्रित्यर्थ संतांचं वर्णन करणारा तुकोबारायांचा अभंग या सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाकडे येतो ऐका. जगद्गुरु तुकोबारायांच्या वर्णनाच्या आवडीचा विषय दोनच गोष्टी आहेत. सगळी गाथा बघा, सगळी गाथा असेल, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी असेल, याच्यामध्ये वर्णन केलेले फक्त दोघांचंच. कोणाचं? एक तर देवाचं, नाहीतर देवरूप. देवा व्यतिरिक्त संता व्यतिरिक्त कोणाची स्तुती अथवा कोणाचं वर्णन संत महात्म्याने केलेलं नाही. कोणाचंही वर्णन करायला ते काय आमच्यासारखे कीर्तनकार होते? हा, आम्ही आपलं लगेच सुरू करतो, चला जाऊ द्या, तो आजचा विषय नाही. पण तुकोबारायांनी अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या एका वाचून त्या पांडुरंगा, त्या पंढरीश पांडुरंगाशिवाय आणि संत महात्म्याशिवाय ही वाणी कोणाचंच वर्णन करत नाही असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. सगळी गाथा पहा आणि या अभंगात विशेषत्वाने संतांचं वर्णन आहे. वर्णन दोन प्रकारचं आहे. एक अभिधा वर्णन, ज्याच्यामध्ये संतांचं नामोल्लेख, ज्ञानोबारायांचं वर्णन, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव हे वर्णन करत असताना त्या ठिकाणी व्यंजनात्मक वर्णन, नाव घेऊन केलेलं वर्णन आहे. पण या अभंगात नाव जरी नसलं तर वर्णन संतांचंच आहे. या वर्णनाहून लक्षात येतं की हे कोणाचं वर्णन चालू आहे. घरात आई स्वयंपाक करू लागली, पूर्व राऊत महाराजांच्या मुखातला एक दृष्टांत आहे.
आई स्वयंपाक करू लागली. सकाळची वेळ, चुलीच्या समोर आई बसलेली आहे, स्वयंपाक सुरू आहे. हातावरती अशी भाकरी, जुन्या काळात माऊल्या हातावरती अशी भाकरी थापायच्या बघा. त्या भाकरीचा थप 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 आवाज सुरू होता. लेकरू दारामध्ये खेळू लागलं. खेळता खेळता सकाळची वेळ, डोक्यावरती अशी मोरपिसांची टोपी घातलेला, भला मोठा तो एक व्हाय पांढऱ्या रंगाचा सदरा घातलेला, अंगावरती गुडघ्यापर्यंत धोतर घातलेला, हातामध्ये टाळ गुंडाळलेला आणि वाजवत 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 एक व्यक्ती आला. भजन म्हणत म्हणत एक व्यक्ती आला. आई आपलं स्वयंपाक करत होती, लेकरू खेळत दारात खेळत होतं. दारासमोर येऊन तो व्यक्ती उभा राहिला. तेवढ्यात लेकरू पळत आलं, आई आई आई, दारात कोणीतरी बागुलबुवा आलाय. आता याला काय म्हणतात ते माहित नव्हतं. अरे बाबा कोण आहे? कोणीतरी व्यक्ती आलाय, तो कसा दिसतो? मग ते लेकरू सांगू लागलं, त्याच्या डोक्यावर अशी भली मोठी टोपी आहे, त्या टोप्याला टोपीला मोरी मोराचे पीस आहेत, भला मोठा त्या पांढरा सदरा घातलेला आहे गोलाकार अशा प्रकारचा, गुडघ्यापर्यंत धोतर आहे आणि हातामध्ये टाळ आहे आणि टाळ वाजवत वाजवत तो महाराज काहीतरी भजन म्हणतोय. आता हे लेकरांना आईला सांगितलं. सांगितल्याबरोबर आईच्या लक्षात आलं की दारात कोण आलाय? मी तो वासुदेव, हे तिकडे नाही, पण तो कोण आलाय? वासुदेव आलाय. लेकरानं वासुदेव आलाय हे सांगितलं नाही तरी सुद्धा आईच्या लक्षात आलं की दारात कोण आलाय? वासुदेव आलाय. त्याचं कारण लेकरानं त्या व्यक्तीच्या केलेल्या वर्णनावरून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, तसं अभंगात जरी संत महात्म्यांचं वर्णन नसलं तरी वर्णनावरून आपल्या लक्षात येतं की हे वर्णन महाराजांनी कोणाचं केलेलं आहे? संतांचंच केलेलं आहे. कसं आहे संत जीवन? अभंगाचं पहिलं चरण.
पवित्र सोमई.